मागे अ, कोरोना काळात हे मार्केट बसवण्यात आलं आणि तेव्हा सुद्धा चार ते आठ हाच वेळ मार्केटसाठी दिलेला होता आणि तीच वेळ आतापर्यंत चालू होती. पण नंतरच्या काळात चिल्लर दुकानदार भरपूर वाढल्यामुळे त्यांनी वेळेचे कोणतेही बंधन न पाळता दुपारी बारा बारा एक एक वाजेपर्यंत मार्केट चालू केलं आणि त्या दरम्यान आमच्या इकडे म, धान्य मार्केट असल्यामुळे दोन्ही मार्केटच्या गाड्यांचा क्लॅश होणे, अ, माल अ, आत्म आवारात य- येणं येणे जाणे हे दोन्ही गोष्टीचा अ, जरा ट्रॅफिकचा त्रास अ, आम्हाला होत होता. आणि मुख्य उत्पन्न आमचं धान्यावर असल्यामुळे आम्हाला त्याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेशन करायचं होतं. त्याच्यामुळे आम्हाला आता जागाही अपुरी पडणं चालू झाली होती. तर यावर्षी मार्केटमध्ये प्रचंड प्रमाणात आवक झाल्यामुळे आम्हाला माल टाकण्यासाठी जागा उपलब्ध होत नव्हती आणि कधी कधी असे दिवस आले की आम्हाला ब- सब्जी मंडीपर्यंत माल टाकावा लागत होता आणि त्याच्यामुळे मग त्या मालावरून गाड्या नेणे भाजीच्या, त्याच्यात कचरा फेकणे हा प्रकार चालू झालेला होता. म्हणून आम्ही आता अ, अशी वेळ ठरवली आहे की स- दुपारी सा- पहाटे चार ते आठ या अ, काळात भाजी मार्केटात ठोक भाजीपाल्याचा लिलाव आणि विक्री खरेदी होणार आहे. त्याच्यानंतर येणारा माल आम्ही अ, स्वीकारणार नाही आणि म, त्यांना गेटवरूनच आम्ही वापस पाठवणार आहोत. याच्यात शेतकऱ्यांचा असा फायदा आहे की अ, आपल्या आजूबाजूचे सर्व मार्केट हे रात्रीचे मार्केट असतात आणि आपलंच एक मार्केट असं होतं की जे दिवसा होतं, त्याच्यामुळे त्या बाजारात उरलेला माल या बाजारात विक्रीसाठी ते पाठवत होते आणि आपल्या शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळत नव्हता. त्या त्या आपल्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी आपण ही वेळ अ, आता निवडली आहे की सर्व मार्केट एकाच वेळेस जर झाले तर आपल्या येथील शेतकऱ्याला आपल्या मालाचा चांगला भाव मिळू शकेल. ही दोन कारणे असल्यामुळे आम्ही हे मार्केट ॲक्च्युली टाइम तोच होता, पण अ, मधातल्या काळात कोरोना संपल्यानंतर लोकांनी वेळ न पाळणे ही जी अ, भावना वाढीस निघाली होती त्याला कुठेतरी चाप बसावा म्हणून आम्ही आता ही सक्तीची चार ते आठ हाच भाजी बाजारचा वेळ राहील आणि आठ नंतर आलेली गाडी आम्ही स्वीकारणार नाही, याची शेतकऱ्यांनी तसा तथा व्यापाऱ्यांनी दलालांनी नोंद घ्यावी. भाजी बाजाराची वेळ अ, ही पहाटे चार ते आठ असणार आहे आणि या संदर्भातली अंमलबजावणी सोळा ऑगस्ट पासून यावर्षी सुरू करणार.